Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. सावता महाराज प्राणप्रतिष्ठा मंडळ यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी जुन्या पिढीने चालू करून ठेवलेली परंपरा जतन करण्यासाठी शिखर शिंगणापूरची कावड महाराष्ट्र आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी यमाई मातेच्या प्रांगणातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कनेरसर गावचे ग्रामस्थ, युवा कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी कावडीच्या मिरवणुकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होता. पाहूया एक विशेष भाग. आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे.
कीर्तन म्हणजे काय? कीर म्हणजे दाट आणि तन म्हणजे गवत. माणसाच्या मनातलं निगुंड दूर करण्याचं काम फक्त कीर्तनच करू शकतं आणि गुलाबाच्या फुलाला मनमोहित करण्याचं काम फक्त कीर्तनच करतं. कारण जी समाज भरकटलेला आहे त्याला एकत्रित करण्याचं काम कीर्तनाशिवाय होऊ शकत नाही. आज महाराज तुम्ही कीर्तनकार आहात, त्या अनुषंगाने तुमच्या वस्तीवरती एम I भूमीमध्ये आज एवढा मोठा सुख सोहळा झालेला आहे. त्या अनुषंगाने आपण शिखर शिखरी शिंगणापूरची कावड आपल्या सावता महाराजांच्या मंदिरापुढे प्रस्थानित केलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आता काय सांगू इच्छिता?
सर्व तरुणांना या ठिकाणी एक आव्हान मी करेल की हा अनादिकालचा ठेवा आहे. शंभू महादेव हा देवाधिदेवांचा देव आहे महादेव, आणि या महादेवाचा वसा आणि वारसा अनेक वर्षापासून नव्हे तर अनेक पिढ्यांपासून हा तामाने परिवाराकडे आलेला आहे आणि ते जोपासण्याचं काम, ते सांभाळण्याचं काम अगदी चांगल्या पद्धतीनं माझ्या माहितीनुसार चार ते पाच पिढ्यापर्यंत या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. आणि हे अखंड पुढं चालू ठेवण्यासाठी मी तरुण पिढीला आव्हान करेल की व्यसनापासून दूर राहा, देवाचं नामस्मरण चिंतन करा, वाईट वळण लावून घेऊ नका. अनादिकालची आलेली परंपरा सांभाळण्याचं काम आपल्याकडं आहे आणि आपण त्यासाठी बांधील करून घ्यावं लागेल, कारण आजच्या धावत्या धावत्या युगामध्ये, यंत्रयुगामध्ये, धावपळीच्या जीवनामध्ये समाज, तरुण समाज, तरुण पिढी ही भरकटण्याची दाट शक्यता आहे. पण या परंपरेच्या माध्यमातून, या संस्कृतीच्या माध्यमातून एक संदेश आहे की हे परंपरा आपण सांभाळायचं काम आपल्यालाच करावं लागणार आहे. जुन्या पिढीनं आपल्याला एक पावटा घालून दिलेला आहे, जुन्या पिढीनं आपल्याला एक मार्ग दाखवून दिलेला आहे आणि तो मार्ग आपल्याला अखंडपणे चालू ठेवायचा आहे. आणि तो चालू ठेवण्यासाठी संप्रदायाचा वसा आणि वारसा सांभाळण्याचं काम तरुण पिढीवर आजकाल आहे. आणि या तरुण पिढीनं या गोष्टीची जाण ठेवून इथून पुढील भविष्य काळामध्ये चाललेली परंपरा चांगल्या पद्धतीनं कशी चालेल, हा शंभू महादेवाचा कावडीचा सोहळा अधिक चांगल्या उत्तम रीतीनं कसा पार पडेल याच्याकडे जास्त लक्ष द्यावं. जुन्या जाणकार व्यक्तीचं आम्हाला मार्गदर्शन आहेच, त्याच्यात काही वाद नाही. सगळ्यांचं चांगलं
Sir Ramakrishna Hari. Sir Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
Sir, फुलात फुल गुंफून फुलमाळ तयार होते, पंतीला पंती लावून एक दीपमाळ तयार होते आणि माणसाला माणूस जॉईंट करून तुम्ही आज एक सुंदर असं नातं शिखर शिंग शिखर शिंगणापूरच्या माध्यमातून आणि आज भगवंताची कावड खांद्यावरती घेऊन आज शिखर गाठलेले आहे. त्या अनुषंगाने तुम्ही या नवीन पिढीला काय उत्तेजन करणार आहात?
आता हा जो सोहळा जो आहे अनेक पिढ्यांपासून तो चालत आलेला आहे आणि आपला वारकरी संप्रदायाचं भूषण असलेला वसा आणि ठसा असलेला हे माळी समाजातील एक वैभव आहे. आणि अनेक अनादी काळापासून ह्या जो कावडीचा कार्यक्रम आहे, पूर्वी जर पाहिलं तर हा पंधरा दिवसाचा प्रवास असायचा. तामाने वस्तीपासून तर शिखर शिंगणापूरपर्यंत ही सगळी मंडळी पायी जात होती. आणि हा जो वसा आहे तो जतन करून ठेवलेला आहे. पुढच्या पिढीला आम्ही एवढंच सांगू शकतो की ही जी पारंपरिक पद्धतीने आपलं जे शंभू महादेवाची कावड आहे आणि त्या कावडीची जी आपण सेवा करतो ती आपण सातत्याने पुढे चालू ठेवा, असे या युवा पिढीला मी या ठिकाणी आवाहन करतो आणि मी थांबतो.
अ, सर, आधुनिकतेच्या बुरख्याखाली पाप पुण्य नित्य अनित्य याची ताड विसरून भरकटलेला समाज एकत्रित करण्याचं काम आणि तरुण पिढीला परिवर्तन म्हणजे परिवर्तन व्हावं, त्यांच्यामध्ये एक प्रेरणा निर्माण व्हावी, त्या अनुषंगाने कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी आणि आज महाराजांच्या म्हणजे सावता महाराजांच्या मंदिरासमोर आज तुम्ही उभे आहात आणि सर तुम्ही एकटेच नसून सर्व सौंगड्याचा आणि बालगोपाळाचा मेळा आहे.
हा, या पुढे.
सर्व बंधू भगिनी या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत आणि भगवंत तुमच्या दारामध्ये आलेले आहेत. त्या अनुष त्या अनुषंगाने या तरुण पिढीला किंवा या प्रतिष्ठानला काय उपयोजन करणार आहात तुम्ही?
आमचं ही तामाने वस्ती डोंगराच्या कुशीमध्ये निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहत आहे. हे वातावरण जर पाहिलं तर अतिशय प्रफुल्लित असतं पावसाळ्यामध्ये आणि त्याच प्रमाणामध्ये जीवन जगत असताना शंभू महादेवाची त्या ठिकाणी सेवा करत असतात. प्रत्येकाच्या जीवनामध्ये माणूस काय विज्ञान युग आलेला आहे आणि विज्ञान युगामध्ये प्रत्येकाचं अंधश्रद्धेकडं कल वाढलेला आहे आणि त्यानंतर परंतु ही जी क ह्या ठिकाणी श्रद्धा आहे, ही श्रद्धा मानवाच्या मनामध्ये चांगली असावी, अंधश्रद्धा ही दूर सार सारली गेली पाहिजे. आणि शंभू महादेवाने ह्या संपूर्ण पिढ्यानपिढ्या या ठिकाणी ही सेवा करण्याची आमच्या तामाने भक्तांना ही सेवा लाभलेली आहे. या ठिकाणी प्रत्येकाचं महादेव हे आराध्य दैवत आहे आणि ह्या देवताचं या ठिकाणी पूजा केल्यानंतर ने नेहमीच तो प्रसन्न या ठिकाणी मनाव्हावे एक प्रकारचं प्रसन्न होत असतो. अशा प्रकारचे मी सदिच्छा या ठिकाणी ह्या कावडीच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो.
अध्यक्ष घ्या.
अध्यक्ष, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
येस. जय जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
सर, महाराष्ट्राचे आराध्य कुलदैवत कुलस्वामिनी आदिमाया शक्ती यमाईच्या प्रांगणामधून आज शिखर शिंगणापूरची कावड तुम्ही आज वाजत गाजत काय केलेली मोठ्या मानाचं स्थान करून तुम्ही आज कनेरसर गावाच्या वैभवात भर घालण्याचं काम केलेलं आहे. आणि तुम्ही समस्या किती असू द्या गंभीर, पण तामाने पाटील तुम्ही तरुणांच्या पाठीमागे राहता खंबीर. कारण नुसतं नाचणं नसून आणि नुसतं वाजवणं नसून आज काय करायचं की सावता महाराजांनी जे अपार कष्ट केलेले आहेत आणि कांदा मुळा भाऊजी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई विठ म्हणजे विठमाऊली माझी आणि या रे या रे तुम्ही सारे लागा तुम्ही देवाच्या मागे, या अनुषंगाने तुम्ही आता या तरुण पिढीला कशा प्रकारे तुम्ही साथ घात देणार आहात?
हा हा तरुण पिढीला अशा पद्धतीने आम्ही उद्बोधित करू की ही जी आपली पूर्वजांनी परंपरा चालू ठेवलेली आहे, ह्या परंपरेचं पाईक आपण होऊन ती परंपरा पुढं जपली गेली पाहिजे. ह्या तरुण तरुणांना आम्ही आव्हान करतो आणि आम्ही असंही पण करतोय की विज्ञानात विज्ञानाचा युग आहे आता. विज्ञानाला ह्या आध्यात्मिकाची जोड असल्याशिवाय मनुष्य जीवनामध्ये यशस्वी होत नाही, त्याची फार गरज असते. ते आम्ही ह्या संबोधित करतोय या समाजाला.
बरं सर, एक सांगायचं तात्पर्य असं आहे की जर आपण पण म्हणजे भारत मातेच्या कुशीमध्ये जन्मणारे प्रत्येक बीज अंकुर हे भारत मातेचं दूत आहे आणि तुम्ही एक सर आहात, तुम्ही एक सर आहात, कारण लहान मुलांच्या कवळ्या मनावरती सुसंस्कार करण्याचं काम फक्त शिक्षकच करतो, मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम शिक्षकच करतो आणि गुलाबाच्या फुलाला मनमोहित करण्याचं कामही शिक्षकच करतो. आणि शिखर शिंगणापूरच्या माध्यमातून आज या तरुण पिढीला त्या गुलाबाच्या फुलाला उमलावण्याचं उमलावण्याचं काम पण तुम्हीच करणार आहात. आणि इथून पुढे तुमची ही कालखंड ही अशी म्हणजे तुमची गरुड जे उंच शिखरावरती जावो आणि हार हार महादेवाचा गजर व्हावो, याच निमित्ताने मी तुम्हाला काय करतो एक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.